Hello guys, welcome back to my channel Pranil Shelar ten. आज अ, गणपतीचं आगमन आहे आमच्या घरी सगळ्यांच्या, म्हणजे हे बाकीचे आहेत मंडळातली त्यांच्या. आता खालच्या वाड्यातले, आता मग मी गणपती आणायला जाणार. गणपती आणून मग सगळ्यांच्या घरी स्थापना करणार. सात दिवसाचं, सहा ना सहा दिवसांचे गणपती बारके आमच्या गावातले. मग ते आता गणपती आणायला चाललो आहे. मग थोड्या वेळाने मग दाखवतो खालचा एरिया, म्हणजे सगळे गावातले गणपती तुम्हाला. भेटू थोड्या वेळातच.
A few minutes later.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
मोरया मोरया. आमच्या मंडळाचे टी शर्ट वाटप चाललेलं आहे ना. हर्ष दादा, मयूर दादा, याचं नाव काय आहे छोट्याच? पार्थ. पार्थला वाटतंय. अजून इकडं आहे तर बाकी अजून लाईन विघ्न अर्थाची गँग, अजून खूप जण आहेत, त्यांना अजून द्यायचे टी शर्ट. टी शर्ट वाटून झाले नाहीत अजून, अजून अर्धे तरी बाकी आहेत. एकावन्न जण होतो आम्ही. कसे बारकेला टी शर्ट फुल टाईट झालंय, फुल बॉडी बिडी दाखवते आता.
ए भाई, अण्णा शर्ट भेटतो फुल.
हे आमचे अध्यक्ष main.
A few moments later.
Hello guys, आता मी गणपतीचं डेकोरेशन बघायला जातोय आणि टी शर्ट तर बघतायच वाटून झालेत. आता डेकोरेशन बघायला जातोय सगळ्यांच्या घरी. सगळ्यांच्या घरचे डेकोरेशन बघून आता माझ्यावर आता आदित्य आहे आणि साहिल पण आहे, बघू शकता.
नमस्कार गाईज.
मस्त, नमस्ते.
<laughs> आता हर्षाच्या घरी जातोय डेकोरेशन बघाय. आता
हेमंत शेलार यांचे काका.
बापू.
आ ही बघा, ही मायरा छोटीशी you frock हलवते. डेकोरेशन बघा, डेकोरेशन कसं वाटतंय तुम्हाला सांगा कमेंट कमेंट मध्ये.
गाइस सबस्क्राइब करो, लाइक और शेअर भी ठोको.
सबस्क्राईब दबा के ठोको. ए ही नेहा तोंडला पतलं क्रिएटर.
अरे नेहा शेलारला दाखवा, नेहा शेलार क्रिएटर क्रिएटर हा कर की आता
आता नितीन दादाच्या घरात चाललो, शेजारचंच घर आहे नितीन दादाचं. आता ते जरासं स्किप केली मी, जास्त व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे. आता नितीन दादाच्या घरात
चला
बघा बघा कशी झोपली ते घरात गणपती आली त्यांनी झोपली ते.
ब्लॉग करा, सपोर्ट करा जरा.
यो तिकडचा हर्ष देव बघा कसं झोपलाय.
हा बघा मोठा वर करून झोपलाय बघा कसा.
यो स्वप्नीलदा ए कसं आहे डेकोरेशन.
हे नितीन शेठ आमचे अध्यक्ष आमच्या मंडळाचे.
शेट माणूस, शेट माणूस. कसं आहे डेकोरेशन की. हॅलो गाईज, आता आम्ही मयूरदादाच्या घरी चाललोय, त्यांच्या तिथलं डेकोरेशन बघाय. आता त्याच्या घरी चाललो. आईच्या गावात हे सर्दीनं हे ना वाट लावली. आहे का आधीच ते दरवाजा खोलला होता जाऊन, तितकं तर साईडला खोललेलं आहे. डेकोरेशन नॉर्मल आहे, जास्त काही झगामगा नाही, झापूक झुपूक नाही, नॉर्मल.
धापू धापू हा मयूर शेलार, मयूर शेलार दाखवा.
आता हे बुवा आमचे गावचे बुवा, हे भावड्या मयूर शेलार झोपलेत बघा.
हा मयूर शेलार is स्लीपिंग.
ममदिया साहिल दुर्वा काढायला लागला. ओमकारच्या घरी जायचं होतं गणपती बघाय, पण यांनी दुर्वा काढायला लागले. चल ओमकार तुझ्या घरी जाऊ आपण. बघा ओमकार, बघा ओमकार आणि मी आता ओमकारच्या घरी चाललोय. आता ओमकारच्या घरात जाऊ, त्याचं डेकोरेशन बघूया. आमच्या इथं जरा पायवाटेचा प्रॉब्लेम आहे, जरा ती खल्ले दिसेल तुम्हाला. रेंदा रेंदा. माझं घर तर अशा जागी होय तर कुठे कोणी येऊ पण शकत नाही. हा म्हणायला टेन्शन असतं. अजून डेकोरेशन चालूच आहे होय तुमची? मी लावते
लाईटच बंद पडला सगळा.
कसे आहे.
काय मग आता नवीन मग
हॅलो गाईज, आता आमच्या दुर्वा काढून झाले ते सगळ्यांच्या. हर्षा जॉईन झाल्या आमच्यावर आता. आता आम्ही आदित्यच्या घरी जाणार. गणपतीचं डेकोरेशन बघायला. लई जवळ झालं जायला. त्याचं छोटंसं दुकान आहे, किराणा, किराणा नाही पण स्टोर आहे छोटंसं. खा
पबजी कसं ओपन झालं?
गणपती डेकोरेशन चैत्या हो साईडला.
आवाज आला की आवाज चालतंय.
आवाज ब्लॉग मध्ये आवाज नाही तर मग काय. आता आम्ही आमच्या चुलत्यांच्या घरी आलेलो आहे गणपतीचं डेकोरेशन बघाय. आमच्या घरचं डेकोरेशन बघतो आणि मग थांबा साईडला वा, साईडला डेकोरेशन दाखवायचे
असं कुणाला?
युट्यूबला.
चला निकालो बाय.
आमचं डेकोरेशन, आमचे बापू आणि चाचा, हे आमचा श्रवण, हा गाव डबणं. आता आम्ही आमच्या घरी जातोय. आमच्या घरचं जरा म्हणजे तुम्हाला वाट दाखवा, तुमच्या घरी जाताना कशी वाट येते, पूर्ण वाट लागते जाताना, फुल ॲडव्हेंचर. कसा ॲडव्हेंचर, पूर्ण वाट लागली, कशी ॲडव्हेंचर.
चिखलात पाय जाऊ नये म्हणून एवढा खटाटोप करतो आम्ही, दगडावरून चालत जायचं एवढं. इथं फक्त मी जास्त करून असते. इथं आता कधीतरी येतं साहिल आणि आदित्य. उन्हाळ्यात हिवाळ्यात एवढं टेन्शन असतं, कारण ही वावर मोकळा असतं, त्यामुळे चिखलाचा प्रॉब्लेम असतो. आता पावसाळ्यात फक्त जरा चिकचिक असते ना, तशी आता मग उन्हाळ्यात पावसाळ्यात. अरे बोलतोय मी, थांब ना. हिवाळ्यात पावसाळ्यात उन्हाळ्यात त्रास नसतो, म्हणजे कसं वारं तर कोणत्या पण उड्या मारत जावा, काय फरक पडत नाही. फक्त एखाद्या वावरवाला चढला तर शिव्या दिला का तेवढंच. केवढीशी वाट आहे छोटीशी जाताना. स्पीड वाढवायला लागेल मला, मला वाटते इथनं लय मोठं होईल, इथंच दोन मिनिटाचा झाला.
आवाज पण थोडा लागेल मग थोडा
नाही नॉर्मली वाढवणार आहे, बोलणं समजायला असं. हे बघ, केवढीशी पावसामुळे आता तर पाऊस हा वाईब तर आहे, म्हणजे गावाला येतोय तर त्याची वाईब भेटते.
स्पीड करून तू करू शकतोस ना, आवाज नाही टाकू शकतोस.
शेतातून चालायचं पूर्ण चारी बाजूला आमच्या घराच्या शेजारी शेत आहे आमचं, माझं घर स्वतःच स्वतः म्हणजे पप्पांचं, ते आता स्वतःच म्हणायचं त्याला काय.
एकदम असं मस्त पैकी
छोटासा टूर दाखवतो घराचा.
आला आहे आपल्याला लाईट लावायची बाई.
कसं आहे कसं आहे असू दे आमचं घर. गावाला कसं मोठं कबाड बिबाड सगळं आहे. हा काय मोदक, मोदकांची तयारी चालू आहे आमची.
सोफा तर मस्त झोपण्यासारखं आहे. मम्मी
मम्मी मोदक बनवते. आमचं मागची आहे बॅकग्राऊंड. <laughs> बाथरूम एवढं इम्पॉर्टंट आहे. कसा व्ह्यू दिसतो का नाही घराच्या शेजारीच आमचा एवढा मस्त व्ह्यू आहे, काय बोलायचं. हॅलो गाईज, मी आता सध्या चेंज केले कारण मला खूप थंडी ताप आहे, म्हणजे थंडी वाजते आणि ताप आहे, त्यामुळे मी चेंज केलंय.
आणि ब्लड टेस्ट करायची ना तुला?
चल हा ब्लड टेस्ट करायची होती, ते
मूत्राच्या पिशवीचा जरा प्रॉब्लेम झालाय.
Urine test.
आज काय सगळं बंद. अरे युरिन टेस्ट नव्हती करायची, युरिनच्या जागेवर ता सूज आली असेल तर
मग हा
मूत्राची पिशवी सुजल्या.
कदाचित सूज आली असेल तर ताप थंडी.
मग तू तू तर बोला, तुला बाहेर टाका सांगितलं नाही उद्यापर्यंत.
तू गप, तू गप, तू नको काय बोलू, तू नव्हता दवाखान्यात, तू गप. तर असं सूज आली असेल त्यामुळे पण
मी लक्ष द्यायला गेलो ना.
डॉक्टरने अशी
ताप येत असेल आणि विकनेस येत असेल असं बोलले डॉक्टर. त्यामुळे ब्लड टेस्ट करायची आहे. ब्लड टेस्टमध्ये म्हणजे मलेरिया आणि ह्याचं हे नाही दाखवलं डेंग्यू, तर मग युरिनच्या पिशवीला अशी सूज आली असेल त्यामुळे झालं असेल असं. आणि आता काय असतोय लॅम्प, तुझ्या बापाने लॅम्प ठेवला.
इसको दिखाओ, ये है लैंप. लैम्प मग है लैंप है ये. उसको मैं उसको मैं अभी लगा के दिखाता तुमको.
आणि आमची विघ्नार्थाची गँग
ये बॉय कम ऑन.
या दोन तर चुत्यांना, सॉरी सॉरी.
काय काय
<laughs>
One eternity later.
Hello guys, आता आम्ही जरासं फिरायला आलोय रात्रीचं, गणपती जागवायचं त्यामुळे फिरायला आलोय. एवढी पब्लिक आहे.
सबसे हटके प्रणील के झटके.
अशीच फालतूगिरी होत राहणार आहे अजून पुढं, त्यामुळं ब्लॉगचा एंड इथंच होणार आहे. आणि